नमस्कार मित्रांनो, मी करण लोणकर. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेची महत्त्वाची अपडेट आलेली आहे. नवीन नोंदणी म्हणजेच नवीन रजिस्ट्रेशन, नूतनीकरण फॉर्म म्हणजेच रिन्युअल करायचा असेल तर आता तो मोफत करता येणार आहे. त्यासाठीचा GR आला आहे. आता नक्की काय आहे त्या GR मध्ये ते आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका. तसेच आमच्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांबद्दलचा जो GR आहे तो GR आपल्याला स्क्रीनवरती पाहायला मिळत आहे. इथं त्यांनी सांगितलेलं आहे, इमारत व बांधकाम कामगार क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणीकृत नूतनीकरण करण्याकरिता भरावयाची नोंदणी फी, नूतनीकरण फी निशुल्क करण्याबाबत. म्हणजे काय आहे की याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की तुमची जी काही फी होती, म्हणजे जी काही रक्कम असेल फी भरण्यासाठी, म्हणजे अर्ज नोंदवण्यासाठीचे जे शुल्क होता, तर तो शुल्क त्यांनी बंद केलेला आहे. इथे तुम्हाला तारीख दिसत असेल 13 ऑगस्ट 2025. हा 13 ऑगस्टचा GR आहे, याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. आता प्रस्तावनेमध्ये आपण थोडक्यात समजून घेऊया नेमकं याच्यामध्ये त्यांनी काय काय सांगितलेलं आहे. तर प्रस्तावनेमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या रोजगारांचे सेवा शर्तींचे नियमन करण्यासाठी तसेच बांधकाम कामगारांची सुरक्षा, आरोग्य त्यांच्याकरिता कल्याणकारी उपाययोजना करण्यासाठी केंद्र शासनाने इमारत व बांधकाम कामगार रोजगार विनिमय व सेवा शक्ती अधिनियम 1996 लागू केला आहे. त्यास अनुसरून इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार विनिमय सेवा शर्ती अधिनियम 1996च्या अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार विनिमय सेवा शर्ती नियम 2007 तयार करण्यात आलेले आहेत. सदर अधिनियमाच्या कलम 18 अन्वये राज्यात महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची मंडळामार्फत नोंदणी व नूतनीकरण करण्यात येते. मंडळाकडे जमा होणाऱ्या उपकाराच्या निधीमधून मंडळामार्फत नोंदणी सक्रिय बांधकाम कामगारांकरिता 29 विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात. सदर योजनांची शैक्षणिक सहायता योजना, आरोग्यविषयक योजना, आर्थिक सहाय्य योजना, सामाजिक सुरक्षा अन्य या प्रकारच्या वर्गवारी करण्यात आलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये कामगार जी योजना असते तर त्याच्याबद्दलची ह्यांनी माहिती सांगितलेली आहे की कधीपासून ते तयार करण्यात आलेलं आहे, त्याच्यात वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना राबवल्या जातात, याच्याबद्दलची माहिती आहे. अजून पुढे काय सांगितले आपण ते पाहूया.
सन 2020 पासून बांधकाम कामगारांची नोंदणी नूतनीकरण लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केली जाते. उक्त नियमाखाली तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी मंडळाकडे करण्यासाठी नोंदणी शुल्क 25 रुपये इतके निर्धारित करण्यात आले होते. तदनंतर शासनाच्या सक्रिय क्रमांक 1 येथील पत्रान्वये बांधकाम कामगारांची नोंदणी नूतनीकरण करण्याबाबतच्या शुल्काच्या रकमेबद्दल बदल करून सदर शुल्काची रक्कम ही 1 रुपया करण्यात आली होती. सद्यस्थिती महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाच्या दिनांक 6/3/2025 रोजी बैठकीत ठराव पारित करण्यात आला होता. त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत प्रस्ताव मंडळाने सक्रिय संदर्भीय क्रमांक 3 येथील पत्रान्वये शासनास मान्यतेस्तर सादर करण्यात आले आहे. त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाने शासनास सादर केलेल्या प्रस्तावास मान्यता देण्याबाबतची शासन विचाराधीन होती. म्हणजे काय आहे की त्यांनी सांगितलेले बघा, पहिल्यांदा शुल्क जो होता ऑनलाईन, एकतर पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की अधिकृत संकेतस्थळावरती ऑनलाईन पद्धतीने बांधकाम कामगारांचा जो अर्ज आहे तो भरायला सुरुवात झाली 2020 पासून. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं ऑनलाईन पद्धतीने भरायला सुरुवात झाल्यानंतर पहिल्यांदा शुल्क हा 25 रुपये होता. त्याच्यानंतर त्यांनी 1 रुपया केला. 1 रुपया केल्यानंतर पूर्णपणे शुल्क माफ करण्याबाबतचं त्यांनी विधिमंडळात मांडलं 6/3/2025 रोजी आणि त्याची मान्यता जी आहे त्याची मान्यता आलेली आहे. आता या मान्यतेमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे ते बघूया आपण. इथं शासन निर्णय दिलेला आहे. शासन निर्णयामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार विनिमय सेवा शर्ती अधिनियम 1996 मधील कलम 12(3) व कलम 62(2 मधील नमूद तरतुदीनुसार इमारत व बांधकाम कामगार क्षेत्रातील काम करणाऱ्या महाराष्ट्र कामगार इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणीकृत नूतनीकरण करण्याकरिता भरावयाची नोंदणी फी, नोंदणी शुल्क निशुल्क करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, जे आपण वरती वाचलं की जी 25 रुपये होती त्याच्यानंतर तीच रक्कम 1 रुपया करण्यात आली आणि आता तीच रक्कम जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्यासाठी विनाशुल्क भरण्यात येणार आहे. म्हणजे ऑनलाईन पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरायला जाता त्यावेळेस तिथं शासनाला भरावयाची जी फी आहे ती आता 0 रुपये करण्यात आलेली आहे. म्हणजे फक्त जिथे कुठे तुम्ही फॉर्म भरायला जाताल त्यांचे फॉर्म भरण्याचे जे चार्जेस असतील तेच तुम्हाला फक्त पेड करावं लागणार आहेत, बाकी एकही रुपया तुम्हाला वरती द्यावा लागणार नाहीये. तर मित्रांनो, ही अशा पद्धतीची महत्त्वाचा निर्णय होता जो निर्णय आज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवला. व्हिडिओ आवडली असेल, माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. पुन्हा सांगतो, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.